करुणा मुंडे माझ्याकडे एकदा तक्रार घेऊन आलेल्या होत्या, तेव्हा त्या मला सांगत होत्या की मी जेव्हा इंदोरला जायचे माझ्या घरी तेव्हा मला विमानातून सोडायला धनंजय मुंडेंचे मित्र म्हणून देवेंद्रजी मला अनेक वेळा आलेले आहेत.
Trupti Desai यांच्या या विधानामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंच आहे, परंतु देवेंद्र फडणवीसांची कोंडी होण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय. या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यासह अनेक आरोपींवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तसंच वाल्मिक कराड यांचे निकटवर्ती असल्यानं मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. या प्रकरणी भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा Trupti Desai यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. घटनेबाबत बोलताना त्या म्हणाल्या, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाणारच नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मंत्री धनंजय मुंडे यांचे मित्र असून अनेक वेळा देवेंद्र फडणवीस यांनी मुंडे यांच्या मैत्रीखातीर करुणा शर्मा यांना अनेक वेळा विमानानं माहेरी देखील सोडलंय, असा दावाच Trupti Desai यांनी केला. त्या पुढे म्हणाल्या, ज्या महिलांनी माझ्याकडे तक्रार केली आहे त्या महिलांनाही सांगितलंय की मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि या आश्रमाचे प्रमुख मोरे यांचे चांगले संबंध असल्यानं हे प्रकरण कधीच उघडकीस येणार नाही. करुणा शर्मा माझ्याकडे अनेकदा तक्रार घेऊन आल्या होत्या, तेव्हा मला त्यांनी सांगितलं, जेव्हा मी इंदोरला माझ्या घरी माहेरी जायचे तेव्हा कधी कधी मला विमानातून सोडायला धनंजय मुंडे यांचे मित्र म्हणून फडणवीस सोडायला आलेले होते. धनंजय मुंडे यांचे मित्र जर देवेंद्र फडणवीस असतील तर तपास सरळ मार्गी कसा होईल? त्या आश्रमाचा मी उल्लेख केला नाही, त्याचाही तपास झाला पाहिजे. त्यामध्ये कोणाचे पैसे आहेत हे देखील समोर आलं पाहिजे, अशी मागणी Trupti Desai यांनी केली आहे.
तेव्हा त्या मला सांगत होत्या की मी जेव्हा इंदोरला जायचे माझ्या घरी तेव्हा मला विमानातून सोडायला धनंजय मुंडेंचे मित्र म्हणून देवेंद्रजी मला अनेक वेळा आलेले आहेत. मग आपण समजू शकतो की धनंजय मुंडेंचे मित्र जर देवेंद्रजी फडणवीस असतील तर तपास सरळ मार्गी कसा होईल? दाखवायचं वेगळं आणि करायचं वेगळं. आतापर्यंत खरोखरच देवेंद्रजी फडणवीसांवर मोठा विश्वास आहे आमचा, परंतु राजीनामा जर घेतला असता तर पुढे गुन्ह्याचा तपास होईल. मोका दाखल झाला, पण मोकाही कधी दाखल झाला? जेव्हा कोणीतरी टॉवरवर चढतं तेव्हा, कोणीतरी रस्त्यावर उतरतं तेव्हा. मला वाटतं की मैत्री जर तुमची आहे तर ती मैत्री बाजूला ठेवा आणि याच्यामध्ये जे जे काही सगळं समोर आलंय त्याच्यामध्ये ही लोकं कशी सुटणार नाहीत, यांना कशा पद्धतीनं कायमस्वरूपी तिथं जे काही जन्मठेप असेल, फाशी असेल ती कशी होईल, यासाठी देवेंद्रजी फडणवीसांनी पुढाकार घेतला.
Bureau report, Maharashtra news 24.